अतिवृष्टी नुकसान भरपाईची डिजिटल अडचण, तांत्रिक त्रुटींमुळे प्रक्रिया रखडली.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
उत्तर Solapur तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर केली असली तरी प्रत्यक्षात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणींमध्ये अडकली आहे. तहसीलदार निलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल सहाय्यक सम्राट कोळी, गावकामगार, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक, महसूल कर्मचारी तसेच महा ई सेवा केंद्र चालक व ऑपरेटर दिवसरात्र प्रयत्न करत आहेत. सततचा पाऊस, खराब नेटवर्क आणि वाढलेला कामाचा ताण यांच्याशी सामना करत ही यंत्रणा शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा पैसा मिळावा यासाठी झटत आहे. फार्मर आयडी तयार असलेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची रक्कम तालुक्यातून मोठ्या प्रमाणात जमा करण्यात आली. मात्र फार्मर आयडी नसलेले आणि आधार मॅपिंग न झालेल्या शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. शासनाच्या सॉफ्टवेअरवर संपूर्ण प्रक्रिया अवलंबून असल्याने सतत होणाऱ्या त्रुटी, कधी सर्व्हर डाऊन तर कधी केवायसी अपलोड न होणे, यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पैसे अजूनही खात्यावर जमा झाले नाहीत. फार्मर आयडी नसलेल्या शेतकऱ्यांचे रेकॉर्ड पुढे सरकत नसल्याने ही प्रक्रिया तहसील स्तरावर विलंबाला सामोरी जात आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.